नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत या व्हिडिओच्या माध्यमातून. उद्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज जाणून घ्या. तर दुपारच्या सुमाराला या ठिकाणी जाणून घेतलं तर काही भागात खूप मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. यामध्ये बघितलं जुन्नरचा काही भाग आहे, कल्याण डोंबिवली, इकडे वाडा, पुणेचा पूर्व भाग, दौंड, बारामतीचा उत्तर भाग, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या भागात जोरदार ते काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे या ठिकाणी जाणून घेतलं नाशिक जिल्ह्याच्या देखील काही भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा जो काही जोर आहे तो राहू शकतो. त्याचप्रकारे मालेगाव असेल, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगरच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. त्याचप्रकारे पैठण, बीडच्या भागात देखील पावसाची शक्यता राहू शकते. या ठिकाणी जर पश्चिम महाराष्ट्रात बघितलं, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये जर बघितलं मुंबई असेल, रत्नागिरी, पणजी भागात मध्यम पावसाची शक्यता राहू शकते. याचप्रकारे पूर्व महाराष्ट्रात पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.